Wardha Lok Sabha मतदारसंघात एकूण सहा विधानसभा येत असून प्रत्येक मतदारसंघात सकाळी आभाळी वातावरण असल्याने प्रत्येक गावखेड्यात मतदान केंद्रात मतदार मोठ्या संख्येने मतदानाचा हक्क बजावताना दिसून आले. पुलगाव येथील हरिराम भूत शाळेच्या मतदान केंद्रावर एका अपंग मतदार महिला आपल्या अपंग रिक्षावर स्वतः चालवून आली. मतदान हे आमचे हक्क आहे आणि ते बजावताना आम्हाला आनंद होत आहे, असे त्यांनी म्हटले. जिल्ह्यातील धामणगाव मतदारसंघात सोळा टक्के तर मोर्शी येथे सतरा पॉईंट त्र्याण्णव टक्के, आर्वी येथे एकोणवीस टक्के, देवडी येथे अठरा पॉईंट सतरा टक्के, हिंगणघाटमध्ये वीस टक्के आणि वर्ध्यामध्ये वीस टक्के मतदान पार पडले. बारा वाजता नंतर उन्हाचा तडाखा असल्याने मतदानाची गती मंद झाली असून येथे रामदास तडस हे भारतीय जनता पार्टीचे दहा वर्षापासून खासदार असून यावेळी सुद्धा तेच उमेदवार आहे. परंतु यावेळी वर्धा मतदारसंघ शरद पवार राष्ट्रवादीला मिळाल्यामुळे आर्वीचे माजी आमदार अमर काळे हे तुतारी चिन्हावर लढत असून सीधी लढत आहे.
अ, आपने मतदान किया?
हाँ.
अ, दिखाइए आपकी उंगली. आपने भी किया?
हाँ.
आपको व्हील चेयर मिली या ऐसे ही किया आपने मतदान?
ऐसी.
ऐसे ही किया?
हाँ.
कोई तकलीफ हुई?
नहीं तकलीफ, अब आदत गिर गई तो तकलीफ नहीं है सर.
नहीं ना?
हाँ.
अच्छा, क्या क्या सोचकर मतदान किया?
एक मेरा अधिकार है वो मैं अपने मन से कर सकती, किसको भी, जिसको चाहे उसको.
अच्छा, हाँ, बरोबर है.
हाँ.
किसी मुद्दे पर विशेष ऐसा मैं कोई मुद्दा जिसके ऊपर आपने मतदान किया?
नहीं, वैसा तो कोई मुद्दा नहीं है बोलना. मेरे को क्या है, देख रही सर.
भावना आहे तुमचं?
मतदान केलेलं आहे आणि लोकांच्या आशीर्वादामुळे निश्चितच या निवडणुकीमध्ये मोठा विजय प्राप्त होईल अशी अपेक्षा आहे.
अ, उमेदवारी उशिरा जाहीर झाल्यामुळे प्रचाराला कमी वेळ मिळाला. तसेच भाजपातर्फे दिग्गज नेत्यांचा सभा मतदारसंघात घेण्यात आला. तुम्हाला कमी मेळ वेळ मिळालाही तरी पण याबाबत तुमचं काय मत आहे?
हो, ते हां, जरा उमेदवारी उशिरा घोषित झाली, त्यामुळं मतदारसंघामध्ये प्रत्येक ठिकाणी पोहोचता आलं नाही, परंतु जितकं दिवस रात्र एक करून जितकं पोहोचता येईल लोकांपर्यंत, मतदारांपर्यंत तो पोहोचण्याचा माझा प्रयत्न होता. आणि या मतदारसंघात देशाचे पंतप्रधान येऊन गेले प्रचाराकरता, मोदीजी आले, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगीजी आले, नितीन गडकरी साहेब आले, देवेंद्र फडणवीस आले, अजितदादा पवार आले. म्हणजे मला असं वाटतं की एकट्या अमर काळेला जर हरवण्याकरता जर इतक्या मोठ्या लोकांना या ठिकाणी जर यावं लागत असेल तर मला वाटतं की इथलं रिपोर्टिंग जे आहे ते त्यांना निश्चित कळालेलं होतं आणि त्याचमुळं या सर्व याच्यातून पक्षाला वाचवण्याकरता हे सर्व लोक या ठिकाणी आलेले होते.
मतदारांना मतदान करण्याबाबत तुम्ही काय आवाहन कराल?
बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आपल्याला अधिकार आहे मतदानाचा आणि मतदान हे आपलं राष्ट्रीय कर्तव्य आहे. त्यामुळे प्रत्येक या देशातल्या सुजाण नागरिकांनी आपला मतदानाचा हक्क बजावला पाहिजे असं मी त्यांना आव्हान करतो, कारण की हा अतिशय महत्त्वाचा अधिकार आहे आणि या निवडणुकीच्या माध्यमातून तर आपण देशाचं भवितव्य साकारतो आहे. म्हणजे पाच वर्ष पुन्हा देशासाठी मतदान करायला तुम्हाला पुन्हा संधी भेटणार नाही. त्यामुळे ही आजची जी संधी आहे ते देशाचं भवितव्य घडवण्याकरता आहे. त्यामुळे माझी सर्वांना नम्र आव्हान आहे की आपण सर्वांनी मतदान करावं.
ओके.
अश्विन शहा, विदर्भ न्यूज, Wardha.